हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज आपण मिरचीचं लसूण मिरची बनवतोय. त्यासाठी साहित्य बघा, लसूण, खोबरं, शेंगदाण्याचा कूट, थोडासा कढीपत्ता, हळद, जिरी मोहरी. आता आपल्याला कढई ठेवायची, त्याच्यात तेल टाकायचं, तेल गरम होऊन द्यायचे. तोंडी लावण्यासाठी आपण ही मिरची बनवतोय, लसूण मिरची छान लागते, करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. चला आता जिरी मोहरी आपली तडतडून दिली होती, कढीपत्ता टाकला आणि लसूण खोबरं टाकले. आता आपल्याला भाजून घ्यायचं, त्यात मिरच्या टाकायच्यात त्या चिरून घेतलेल्या, अशा मध्ये चिरून घेतल्यात काप पाडून, म्हणजे त्याच्यात ती मसाला सगळा जातोय आत. चांगलं परतून घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. मीठ टाकायचं चवीपुरतं. आता मीठ पण आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आणि नंतर झाकण टाकायचं थोडा वेळ. झाकण ठेवून जरा वापलून द्यायची तेलात. हे बघा, चांगली मिरची आता आपली वापरली. आता आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, म्हणजे अजूनच टेस्टी लागते. लसणाच्या पाकळ्या अखंड टाकून द्यायच्यात त्याच्यात 10-15, आणि नंतर अजून परत वापरून घ्यायचे थोडा वेळ, मग ती लसणाची टेस्ट लागते त्या मिरचीला. अजून लसूण खोबरं टाकले, पण अखंड पाकळ्या पण आपल्याला टाकायच्यात, छान लागतं. काय कालवा लावलाय, आमच्यात कालवाच लय असतो. हे बघा, आता आपली लसूण मिरची तयार आहे मसाल्याची. शेंगदाण्याचा कूट टाकला थोडासा, आता हलवून घ्यायचं आपल्याला. तोंडी लावायला छान लागते बरं का लसूण, खोबरं, जिरी मोहरी, शेंगदाण्याचा कूट, तेल एकदम मिक्स झालं ना, टेस्टी लागतं तोंडी लावायला. करून बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका चॅनलला आणि सपोर्ट करा चॅनलला माऊलीच्या. चला तर मग कशी झाली कमेंट करून सांगा. लसूण मिरची मसाला आता हे आपल्याला तोंडी लावायला घ्यायचंय. जेवताना तोंडी लावायला घ्यायचं थोडं थोडं. माऊली बघा किती वराटतोय.
छान लागतं, करून बघा. कशी झाली सांगा. Bye bye.